राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड हे काल एका कार्यकर्त्याची रिक्षा घेऊन ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये आले. या घटनेची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे प्रवक्ते श्री आनंद परांजपे यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी केली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मोटर वाहन अधिनियमाचा भंग केला आहे. त्यांच्याकडे रिक्षा चालवण्यासाठी लागणारा बॅच लायसन्स नाही, त्यामुळे आव्हाड यांनी कायद्याचा भंग केला आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी श्री आनंद परांजपे यांनी केली. आव्हाड यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे रिक्षा चालवण्याचं लायसन्स नाही, त्यांना रिक्षा चालवता येते की नाही माहिती नाही आणि अशा वेळेस ते रिक्षा चालवत असताना एखादा नागरिक जखमी झाला असता तर काय झालं असतं, या संदर्भात याला जबाबदार कोण असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. श्री आव्हाड यांनी प्रसिद्धी मिळवण्यासाठी ऑटोरिक्षा चालवली. त्यांनी मोटर वाहन कायदा कलम 1988 3/81 आणि कलम 66/192A अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी श्री आनंद परांजपे यांनी केली आहे.
आज पुन्हा एकदा प्रसिद्धीसाठी हापापलेल्या नकलाकार कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी रिक्षा चालवून रस्त्यावर चालणाऱ्या आम ठाणेकरांचा जीव धोक्यात घातला आहे. जर आपल्याला रिक्षा चालवायची असेल तर आपल्याला बॅच लागतो, आपल्याला परमिट लागतं, आपल्याला रिक्षा चालवायचा लायसन्स लागतो. माजी मंत्री राहिलेल्या, आमदार या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने असे पोरखेळ करणं आता बंद केलं पाहिजे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्री पंकज शिरसाट, उपायुक्त, वाहतूक शाखा, ठाणे यांना पत्र लिहून मी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोटर व्हेकल्स ॲक्ट अंतर्गत बिना लायसन्स, बिना परमिट, बिना बॅचची रिक्षा चालवल्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही राष्ट्रवादीने आम्ही आज मागणी केलेली आहे.